कलर्स मराठी वाहिनीवरील Pirticha Vanva Uri Petla मालिका प्रेक्षकांचा निरोप घेते. लोकप्रिय मालिकांपैकी ही एक मालिका होती. अर्जुन सावीच्या जोडीला पण प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलं. मालिकेने निरोप घेतला असल्यामुळे प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली, तर कलाकारही शूटिंगच्या शेवटच्या दिवशी भावूक होताना दिसले. एकीकडे मालिकेने जरी निरोप घेतला असला तरी दुसरीकडे बिग बॉस मराठी सुरू होतंय आणि त्यामुळे Pirticha Vanva Uri Petla मालिकेतील कलाकार बिग बॉसच्या घरात स्पर्धक म्हणून पाहायला मिळेल असं म्हटलं जातंय, कारण याआधीही असं झालंय. 2 दिवस आधीच कलर्स मराठी वाहिनीवरील बायको अशी हवी मालिकेने निरोप घेतला आणि विकास पाटील लगेच बिग बॉसच्या घरात स्पर्धक म्हणून दिसला. त्यामुळे अर्जुन किंवा सावीसुद्धा बिग बॉसच्या घरात स्पर्धक म्हणून दिसतील अशी शक्यता दिसून येते. पण तुम्हाला आवडेल का अर्जुन सावीला बिग बॉसच्या घरात पाहायला? किंवा Pirticha Vanva Uri Petla मालिकेतील कुठला कलाकार बिग बॉसमध्ये पाहायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.